वसाहत अस्वेले कॉलनी विद्यानगर मधील प्रलंबित रस्त्यासाठी युवा नेते सागर वनखंडे व वा दिगंबर जाधव यांचे लाक्षणिक उपोषण महापालिका प्रशासनाच्या आश्वासनानंतर उपोषण मागे आमदार नायकवडे आणि काँग्रेसचे नेते मोहन वनखंडे यांचा माजी पालकमंत्र्यांवर निशाणा गेर्जेतील प्रभाग दोन मधील माजी सैनिक वसाहत ते सह्याद्रीनगर सह्याद्रीनगर ते अस्वेले कॉलनी अस्वेले कॉलनी ते विद्यानगर व तसेच सावडी रोड शासकीय क्वार्टर्स ते विद्यानगर या दोन मुख्य रस्त्यांची अवस्था खराब आहे मिरज शहरातला बराचसा वर्ग एमआयडीसी मध्ये जाण्याकरता त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर करावा या मागणीसाठी काँग्रेस पक्षाचे युवा नेते सागर वनखंडे आणि दिगंबर जाधव यांनी मिरज महापालिकेच्या विभागीय कार्यालयासमोर एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाला सुरुवात केली यावेळी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मोहन वणखंडे सर आणि आमदार इद्रिस नायकवडी यांनी युवा नेते सागर वणखंडे आणि दिगंबर जाधव यांच्यासह हो या भागातील रहिवाशांच्या लाक्षणिक उपोषणाला पाठिंबा दिला तर या रस्त्याबाबत त्यांनी माजी पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्यावर निशाणा साधत टीका केली तर महापालिका प्रशासनाकडे याचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले तर महापालिका प्रशासनाने देखील सदर रस्त्यासाठी अंदाजपत्रकात चौऱ्याण्णव लाख पंच्याण्णव हजार सहाशे बासष्ट रुपये इतकी रक्कम असून याबाबत मुख्य लेखाधिकारी आणि आयुक्तांशी चर्चा करून चालू वर्षीच्या अंदाजपत्रकात कामाच्या नावानिशी समाविष्ट करून लवकरच या रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे आश्वासन देताना हे उपोषण मागे घेण्याचे आवाहन केले तर याबाबत आयुक्त अनिश मुल्ला यांनी उपोषण स्थळी दिले यानंतर मात्र मागण्या मान्य झाल्याने उपोषणकर्त्यांनी सदस्य उपोषण मागे घेतले व आनंद व्यक्त केला यावेळी युवा नेते सागर वनखंडे दिगंबर जाधव यांच्यासह माजी नगरसेविका अनिता वानखंडे संदीप सलगर यांच्यासह स्थानिक रहिवासी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आज महापालिकेच्या मिरज विभागीय कार्यालयासमोर या ठिकाणी माझे सैनिक सह्याद्रीनगर आणि हा जो विस्तारित भाग आहे त्या भागातील नागरिक या ठिकाणी कुपोषणावर होते त्यांच्यासोबत त्या ठिकाणचे प्रतिनिधित्व करणारे माजी नगरसेवक दिगंबर जाधव असतील अनिता ताई वनखंडे असतील वनखंडे सर असतील सागर असतील आणि सर्वच कार्यकर्ते बसलेले आहेत काय प्रश्न हे समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी मी आलेलो होतो प्रश्न समजून घेताना एक लक्षात आलं खरं तर हे नगराशास्त्रापासून त्या भागाकडं माझं लक्ष आहे अस्वलेमाळा वगैरे हा जो काही भाग आहे तिथं अक्षरशः फार मोठी वर्दळ आहे कारण लागून एम आय टी सी आहे एम आय डी सीत जायसाठी दळणवळणाचा एक चांगला रस्ता म्हणून आणि इतर तिथल्या रहिवाशांसाठी सुद्धा दळणवळणाचं एक चांगलं साधन म्हणून या रस्त्याचा वापर होणं आवश्यक आहे होतो आहे परंतु हा रस्ता दोन चार वेळा कुठल्या तरी फंडातनं धरायचा प्रयत्न या लोकांनी केला धरलं गेलं आता ह्यातनं हे धरलं गेलं असं दाखवलं गेलं आणि त्यावेळच्या पालकमंत्र्यांनी ते पुन्हा काहीतरी दुसऱ्या ह्याच्यातनं धरतो त्यातनं कॅन्सल करा अशी थापेबाजी करून ते कॅन्सल केलेलं आहे असं थोडंसं मला कागदपत्रावर लक्षात आलेलं आहे त्यामुळे आज या भागातला एक लोकप्रतिनिधी म्हणून आमदार म्हणून माझी कुठेतरी यातली जबाबदारी आहे मी निश्चितपणाने या दो विषयासाठी दोन्ही म्हणजे एक डी पी डी सीचे सचिव प्रमुख म्हणून जिल्हाधिकारी असतील आणि महानगरपालिकेचे कमिशनर असतील या दोघांशी संयुक्तरित्या त्या ठिकाणी बसवून त्या ठिकाणी हा रस्ता कसा मार्गी लागेल यासंबंधी मी निश्चितपणानं प्रयत्न करेन कारण आता बजेट नवीन होणार आहे नवीन बजेटमध्ये महापालिकेने तरी ते धरावं आणि लगेच त्याचं इम्प्लिमेंटेशन चालू करावं त्याची अंमलबजावणी चालू करावी जेणेकरून या पावसाळ्याच्या आधी तो रस्ता पूर्ण होऊन लोकांच्या वापरात आला पाहिजे लोकांची गैरसोय दूर झाली पाहिजे प्रामाणिक इच्छा आहे तिथल्या लोकांची आणि तिथल्या लोकप्रतिनिधींची की हा रस्ता कोणत्याही परिस्थितीत झाला पाहिजे त्यासाठी मी सुद्धा या ठिकाणी एक या जिल्ह्याचा आमदार म्हणून त्या ठिकाणी निश्चितपणाने या कामात त्यांना मदत करेल प्रभाग क्रमांक दोनमधील जो माझी सैनिक बसात सह्याद्रीनगर आसवाली कॉलनी विद्यानगर आणि एम आय डी सी जाणाऱ्या रस्त्यासाठी मिरज वाढ क्रमांक तीनचा लगच असणारा भाग कारण लोकांनाही माहीत नाही अजून की नगरचे नगरसेवक तिथं आपण केले गेल्यामुळं लोकांना वाटत होतं की हेही कामं तुम्ही करावी त्यासाठी तिथले जे ते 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 नगर आहेत विद्यानगरचे आसवाली कॉलनीतले दिगंबर जाधव असतील सागर वनखंडे असतील यांच्याशी संपर्कात होते आणि त्या पद्धतीनं आपण सभापती समाज आणि ते वर्खणी झाल्यानंतर त्या भागातले बरेचसेच रस्ते प्रभाग क्रमांक तीनच्या बरोबर दोनशेही आपण अंतरित रस्ते धरले परंतु हा रस्ता जो आहे सह्याद्रीनगरपासून जाणारा हा मोठा रस्ता आहे आणि त्यासाठी बजेटलाच रक्कम धरणं अपेक्षित आपण हा जनरल फंडातून काम सुचवली होती परंतु काय झालं मला माहीत नाही की या कामाला सुचलेलं असताना मंजूर झाले तसंच परंतु तीन गेली सहा वर्ष झाला हा रस्ता थांबला गेला झाला दोन मधला असला तरीसुद्धा गरज मतदारसंघात काम करत असताना आपल्याला हा रस्ता होणं अपेक्षित आहे आणि या विद्यानगरच्या आसोरी लोकांची मागणी झाल्यानंतर आम्ही पाठपुरावा केला आम्ही डी पी डी सीमध्येही समीत कदमच्या माध्यमातून हा प्रस्ताव टाकला परंतु काय झालं आहे अजून मला माहिती आहे पालकमंत्र्यांच्या काळ याच्यामध्ये हा रस्ता अजून मंजूर झालेला नाही आणि म्हणून आम्ही आता आमचे जिल्ह्याचे स्थानिक आमदार विधानपरिषदेचे इतिशबाई नायकपुडे यांच्या माध्यमातून हा रस्त्याचा पाठपुरावा करून जे पाठीमागे आम्ही लागलो तेही त्याचे स डी पी डी सीचे मेंबर आहेत कोणत्या ना कोणत्या माध्यमातून खरं यापेक्षा रस्ता होणं महत्त्वाचं आहे कारण त्या असोवली विद्यानगर एम आय डी सीच्या या प्रभागोमध्ये लोकांची खूप गैरसोय आहे मस्त मेन रस्ता वाहतुकीचा आहे एम आय डी सी लोकांचा तो आहे त्यासाठी आम्ही एक दिवसाचं लक्ष देऊपेशन देखून जाधव आणि सागर वनखंडी आणि त्यातल्या इथल्या स्थानिक नागरिकांनी केलेलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी इद्रिशबाई आले त्यांचं मी आभार मानतो आहे आणि इद्रीशबाई शासनाचे प्रतिनिधी आहात आणि तुमचा तो अधिकार आहे स्थानिक विधान परिषद असल्यामुळे तुम्ही महाराष्ट्रपासून चालताय पण स्थानिक मिरज मतदारसंघातला आणि तुम्ही पूर्वी लक्ष देत असलेला रस्ता होण्याच्या दृष्टीनं म्हणजे तुम्ही म्हटला तसं जून अखेरपर्यंत याचा वर्कआउट होऊन या रस्त्याला काम सुरुवात व्हावी या पतीनं साहेबांच्या बरोबर भेटून या पुढचा करण्याचा प्रयत्न करतो ज्यांनी तिला नाही त्याला विचारलेलं बरं होईल कारण आम्ही हा तीन चार वेळा रस्ता सुचवलेला त्याची पत्रही आपल्याकडे आहेत की हा रस्ता सुचवला परंतु त्याला अजून फंड्स आलेला नाही पण त्याची कारणं काही असतील ते त्यांना ज्यांनी अडवला त्यांना विचारलं तर मला वाटतंय होईल परंतु आता आम्ही थांबणार नाही एक पहिला सुरुवात एक लाख रुपये उपोषण आहे जर हे काम नाही झालं तर आम्हाला सगळ्या नागरिकांना घेऊनच या महापालिकेचे समोर रुपये अंमल उपोषण करावं लागेल